जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सतरा डिसेंबरला वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीचे जुने व पारंपरिक हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये अनेक रतिमारती येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर, तसेच आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर, तसेच आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत ते.
छप्पन तास क्रमांक तीन आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण पावती क्रमांक चारशे चौतीस. गड क्रमांक तेरा तास क्रमांक आठ नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव अ पावती क्रमांक एकशे एक.
तर मित्रांनो, वडकी मैदानाच्या लाईव्ह लॉटच्या चिठ्ठ्या आज काढल्या गेल्या आहेत आणि त्यानुसार बकासूर आणि मथुरच्या चिठ्ठी नक्की कोणत्या गटामध्ये निघाले आहे ते तुम्ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेच असाल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.